नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलोय उरण तालुक्यातील एक सुंदर असं धरण पाहायला, ते आहे रानसई धरण. आता आपण आलोय रानसई डॅमच्या आतमध्ये आलोय आणि आता जवळच रानसई डॅम आहे, उरणमधील सर्वात सुंदर असा डॅम रानसई डॅम. आणि आपण तिथं आता पाच मिनिटात पोहोचणार आहोत. आता धबधब्याचा आवाज आपल्याला येत आहे रानसई डॅमच्या आणि पर्यटक खूप दुरून आलेले आहेत, मुंबईवरून पण आलेले आहेत काही. आणि आपण उरणमधील सर्वात सुंदर अशा डॅमच्या अगदी जवळ आलेलो आहोत, एकदम जवळ.
बस अब कूदना बाकी है, अब कूदना बाकी है, कूदो सारे.
अच्छा, मेरे को एक बात बताओ, वापस जाके कपड़े कौन लेता है?
वो वापस जाके फिर कपड़े ले लेना, तब तक उसी में, हाँ तब तक इसी में सहारा करो.
तब तक गीले ही जाओगे.
एक काम करो, जो पहना है वो उतार दो.
अभी मुट्ठी को उगार के निकला हूँ मैं वापस पानी में नहीं
आणि आता फायनली आपण उरणमधील सर्वात सुंदर अशा डॅमच्या एकदम जवळ पोहोचलेलो आहोत. आणि आपल्याला हे झऱ्यांचा आवाजही येत असेल. खूप सुंदर, खूप सुंदर.
एक रात में पाँच किलो खाया, दो दो डिग्री बुखार चढ़
मित्रांनो, आपण बघू शकता उरणमधील सर्वात सुंदर dam.
एक खाया.
Oh wow, amazing amazing.
वो साइड में डीप है.
उरणमधील सर्वात सुंदर डॅम. आणि पर्यटक आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणावर इथे पर्यटक आलेले आहेत. डॅमला चढण्यासाठी या सीड्या आहेत. या सीड्या मित्रांनो सावकाश चढायचं आहे, जास्त घाई नाही करायची.
खोलना ना एकदाच वारला आता वाव केला.
मित्रांनो, हा आपण वरून व्ह्यू घेतोय. अमेझिंग अमेझिंग, एक सुपर अमेझिंग आपण बोलू शकतो इथं. फक्त मित्रांनो इथं येताना थोडी सावधानी बाळगा, कारण आपण पावसाळ्याचे दिवस आहेत. जिने चढताना किंवा लहान मुलांना शक्यतो वरती डॅम वरती आणणं हे टाळा, कारण शिड्या छोट्या असतात. शिटिंग शिटिंग. <laughs> आणि आता आपण फायनली रानसई डॅमच्या वरती येऊन पोहोचलोय आणि इथून जो आपल्याला रानसई डॅमचा व्ह्यू दिसणार आहे मित्रांनो, अमेझिंग अमेझिंग. म्हणजे आपल्याला शब्द यात शब्द सुचत नाही काय बोलावे, एवढे अमेझिंग असे इथे व्ह्यू आहे इथे.
पूर्ण भरून ओव्हरफ्लो झालेला आहे रानसई डॅम. आणि हा उरण तालुक्याला पाणी पुरव पुरवठा करणाऱ्या प्रमुख धरणांपैकी हा एक धरण आहे. आणि पाणी एकदम स्वच्छ आहे आणि पूर्ण डोंगर रांगातून आणि हे पाणी येतं. जोरदार पाऊस येण्याची चिन्ह दिसत आहेत. आपलं रानसई डॅमचं सिम्बॉल आपण बघू शकताय. मित्रांनो, पर्यटक एवढे आलेले आहेत ना की रानसई डॅम एकदम फुल होऊन गेलेला आहे, ओव्हरफ्लो झाला एकदम. पाणी पण ओव्हरफ्लो आणि पर्यटक पण ओव्हरफ्लो. अजूनही मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत आहेत रानसई डॅमवर.
आणि मित्रांनो, निसर्गाचा मनमुराद आनंद घेऊन आता आपण अ, रानसई डॅमवरून अ, घरी जायला निघालोय. आणि तुम्ही न- नक्कीच अ, नक्कीच कमेंट करून किंवा कमेंट करून सांगा की तुम्हाला हा धरण कसा वाटला. निसर्गाच्या सानिध्यात एक अ, छोटीशी पिकनिक.